मार्केटमध्ये आपल्याला उद्या कशा पद्धतीने वर्किंग करायचं आणि मार्केट उद्या कसं राहू शकते. तर एक्झॅक्टली मार्केटनं जर बघितलं, मार्केट म्हणजे आपण फर्स्ट बँक nifty बघणार आहोत. तर बँक nifty नं ह्या लाईनला क्रॉस केला, म्हणजे 50,578 या लेवलला क्रॉस केला. तर 50,578 हा एक सपोर्ट झोन होता, त्या सपोर्टला एकदम अननेसेसरी मार्केटनं ब्रेक केला. समजा हे ब्रेक जर मार्केट उद्या फ्लॅट ओपन झाला आणि हे आहे तसं जर कंटिन्यू राहिलं तर तुम्हाला एक अननेसेसरी अजून एक मोठा फॉल दिसून येऊ शकतो. जसा हा फॉल आहे हा फॉल पण कंटिन्यू तुम्हाला दिसून येऊ शकतो. एक्झॅक्टली एकतर मार्केटने ह्या झोनच्या वरती जर ओपन झाला तरच एकतर अप मुवमेंट होण्याचे चान्सेस आहे, अन्यथा खाली येऊन एकतर ह्या दरम्यान बसून अप चान्सेस, अन्यथा अप चान्सेस आपल्याला एकदम कमी आहेत. आता मार्केटला आपल्यासाठी म्हणजे आता आपण जे लेवल्स बघणार आहोत, एक तर ते 50,000 ही लेवल पण आपल्याला परत दिसून येऊ शकते किंवा 49,800 ही पण लेवल आपल्याला परत दिसून येऊ शकते. फक्त 50,000 ही लेवल सहजासहजी मार्केट ब्रेक करू शकणार नाही. ह्या लेवलच्या खाली सहज जाण्याचे चान्सेस एकदम कमी आहेत. तरी पण तुम्हाला ह्या लेवल झोन पासून पहिलं टार्गेट तरी अचीव्ह होऊ शकतं. जर मार्केटने फ्लॅट ओपन केलं तर. गॅप ओपन केलं तर तुम्ही ह्या झोनच्या वरती सी ला बसणार आहे किंवा ह्या झोन पासून जर रिव्हर्सल फिरला तर इथे तुम्ही कुठला पण बसू शकता. तुमचं फर्स्ट टार्गेट 50,803. जर स्टॉक्स निगेटिव्ह असेल तर तुम्ही इथपर्यंतही थांबवू शकता. त्याच्यानंतर आपण बघूया की niftyमध्ये कशा पद्धतीने वर्किंग करायचं आणि nifty कसं राहू शकतं. तर एक्झॅक्टली nifty पण अशा झोनला आहे की ज्या झोन पासून मार्केटनं रिव्हर्सल देणं एकदम शक्यता कमी आहे आणि ह्या दरम्यान रिव्हर्सला आपण असं म्हणू पण शकत नाही. एकतर ह्या झोनच्या जर मार्केट परत खाली आलं तर तुम्हाला डायरेक्ट 24,500 ही लेवल पण आपल्याला दिसायचे चान्सेस आहेत. आणि एकतर 24,889 नंतर तुम्हाला 958, त्याच्यानंतर 995 क्रॉस केले की 25,030-40 ही पण लेवल परत दिसण्याचे चान्सेस आहेत. आता एक्झॅक्टली ह्या झोनमध्ये तर आपण ट्रेडिंग करणार नाही, म्हणजे फ्लॅट होऊ दे किंवा इथं गॅप डाऊन ओपन होते किंवा इथं ह्याच्यावरती जर ओपन झालं तर आपण इथं सी ला बसू शकतोय, अन्यथा आपण एक डाऊन फॉलला म्हणजे 24,804 नंतर खाली पुट साईडला ट्रेड करणार आहोत. 24,804 नंतर तुम्हाला वन साइड रॅली दिसून येण्याचे चान्सेस आहेत 24,757 आणि 24,729 नंतर तुम्हाला डायरेक्ट 3 किंवा 4 कॅन्डलमध्ये डायरेक्ट 24,661 हे टार्गेट दिसून येऊ शकतं. 50 ते 60 पॉईंटचं टार्गेट आहे, पण त्याच्यात ऑलमोस्ट आपलं 30-35 पॉईंट तरी एक अननेसेसरी एकदम वाढून पण जातील, म्हणजे ऑलमोस्ट तुम्हाला चांगले इथे ह्या दरम्यान प्रॉफिट होण्याचे चान्सेस आहेत. 24,661 पण ही अशीच लेवल आहे, फक्त थोडा वेळ जरा मार्केट सस्टेन करू शकते. जर हे इथून जर इथं आलं तर गॅप डाऊन ओपन झालं तर इथून पण वन साइड रॅली होऊ शकते. ओके, अशाच प्रेडिक्शनसाठी आपल्याला फॉलो करा, बेल आयकॉनला आपल्याला क्लिक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.